फायनलचा निकाल ऐका. आजच्या या मैदानातील तास क्रमांक 9, तास क्रमांक 7, तास क्रमांक 6, तास क्रमांक 5, तास क्रमांक 4 आणि तास क्रमांक 1 अशा या ठिकाणी 7 गाड्या फॉल आहेत. यांना या ठिकाणी 7 गाड्यांना उत्तीर्ण बक्षीस देणार आहे आणि धाडीसाठी या ठिकाणी चित्रपट टाकण्यात येणार आहे. आजच्या या मैदानातील 3 नंबरचे मानकरी, आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी तास क्रमांक 8 वर नल्ली गाडी यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ तुळशीदादा विठ्ठलवाडी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली बादल आणि पिस्तूलची गाडी आजच्या या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
आजच्या या मैदानातील 2 नंबरचे मानकरी श्री स्वामी समर्थ व्यापूर या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली सागर आणि बाळक्याची गाडी आजच्या या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असे मैदान, महाशिवरात्री निमित्त हे भव्य आणि दिव्य असे मैदान. या मैदानातील आजच्या मैदानातील 1 नंबरचा मानकरी तास क्रमांक 3 वर गाडी मोहम्मद मुजावर विंग आणि सरपंच अर्जुन पाटील भागाचीवाडी या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर गाडी पळाली चेतक आणि राजाची गाडी आजच्या या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी.
आणि ज्या गाड्या 7 उत्तेजनाच्या गाडी त्या साथी बैलगाडी मालकांना स्टेज.